नमस्कार, मी डॉक्टर रजनी पतकी. आपण पाहत आहोत श्री विष्णुपुराण द्वितीय अंश अध्याय 8. आज गौरी गणपती विसर्जन आहे. काही जणांचा गणपती गौरीबरोबर जातो. नाही म्हटलं तरी अंतःकरण जड होतं गौरी गणपतीला निरोप देताना. पण असो, आपण गणपती बाप्पाची मनोभावे पूजा केलेली आहे, तेव्हा गणपती बाप्पा मोरया. काल आपण 64व्या श्लोकापर्यंत आलो होतो. वैशुवत दिवस जो आहे तो 15 मुहूर्ताचा असतो. उत्तरायण आणि दक्षिणायनात क्रमशः त्याची वृद्धी आणि ऱ्हास होते. त्याप्रकारे उत्तरायणामध्ये दिवस रात्रीचा ग्रास करतो आणि दक्षिणायनामध्ये रात्री दिवसाचा ग्रास करते. म्हणजे त्याप्रमाणे दिवस आणि रात्र लहान मोठे असतात. शरद आणि वसंत ऋतूमध्ये त्याचा जो मध्ये आहे त्याचा सूर्य तूळ किंवा मेष राशीमध्ये जातो तेव्हा विषुव होतं. त्यावेळेला दिवस आणि रात्र समान असते. सूर्य जेव्हा कर्क राशीमध्ये उपस्थित होतो तेव्हा दक्षिणायन म्हटलं जातं आणि मकर राशीला आल्यावर उत्तरायण सुरू होतं, जे उत्तरायण म्हटलं जातं. हे ब्रह्मन, मी जे 30 मुहूर्तांचा एक दिवस रात्र सांगितला, असं 15 दिवस आणि रात्रीचा एक पक्ष होतो, 2 पक्षांचा एक मास होतो म्हणजे महिना, आणि 2 सौर मास जे असतात सूर्याची त्याला एक ऋतू होतो, 3 ऋतूचं एक अयन होतं आणि 2 अयन मिळून म्हणजे उत्तरायण दक्षिणायन मिळून एक वर्ष होतं. सौर, सावन, चांद्र आणि नक्षत्र असे जे 4 प्रकारचे महिने आहेत त्यानुसार विविध रूपाने कल्पित असं संवत्सरादी 5 प्रकारचे वर्ष युग असं म्हटलं जातं. म्हणजे मलमासादी म्हणजे अधिक महिना वगैरे धरून त्या प्रकारे सर्व काळात निर्णयाचं कारण म्हटलं जातं. म्हणजे सगळ्या प्रकारचा हा जो काळ आहे तो काल निर्णय तो करतो. त्यामध्ये पहिला संवत्सर, दुसरा परिवत्सर, तिसरा इद्वत्सर, चौथा अनुवत्सर आणि पाचवा वत्सर आहे. हे जे काळ आहे त्याला युग असं म्हटलं जातं. श्वेतवर्षाच्या उत्तरेला जो शृंगवान नावाचा विख्यात पर्वत आहे त्याचे 3 शृंग आहेत, ज्याच्यामुळे ह्याला शृंगवान म्हटलं जातं. त्याच्यामध्ये एक शृंग उत्तरेला, एक दक्षिणेला आणि एक मध्यात आहे. मध्यशृंग त्याला वैशुवत असं म्हणतात. शरद आणि वसंत ऋतूच्या मध्यावर सूर्य ह्या वैशुवत शृंगावर येतो, म्हणून हे मैत्रेया, मेष किंवा तूळ रास जी आहे त्याच्या आरंभी तिमिरापहारी सूर्यदेव म्हणजे अंधार नष्ट करणारा सूर्यदेव विषुवतमध्ये तिथे स्थिर होतो आणि दिन आणि रात्र यांना समान परिमाण करतो, म्हणजे दिवस रात्र समान होतात. त्याच्या प्रकारे हा जो काळ आहे ते दोन्ही 15-15 मुहूर्ताचे होतात, म्हणजे दिवस आणि रात्र. हे मुने, ज्या वेळेला सूर्य कृत्तिका नक्षत्राच्या प्रथम भागात अर्थात मेष राशीच्या शेवटी असतो तेव्हा चंद्रमा निश्चितच विशाखाचा चतुर्थांश म्हणजे वृश्चिक राशीच्या आरंभाला असतो. किंवा ज्या प्रकारे सूर्य विशाखाच्या तृतीय भागात किंवा तुलाच्या अंतिम अंशाचा मध्ये असतो तेव्हा चंद्रमा कृत्तिकाच्या प्रथम भागात आणि मेषांतच्या शेवटी स्थित असं आपण समजायचं. तेव्हा हे विषुव नावाचा अतिपवित्र असा काळ होतो. या वेळेला देवता, ब्राह्मण, पितृगण यांच्या उद्देशाने संयत चित्त होऊन जे दान वगैरे दिलं जातं किंवा द्यायला हवं ते उत्तम असतं. हा जो वेळ आहे ते दान ग्रहणासाठी जणू काही देवतांनी मुख उघडलेलं आहे अशा प्रकारे असतं, म्हणजे देवता अगदी तयार असतात ते दान घ्यायला. म्हणून विषुव कालामध्ये दान करणारा मनुष्य कृतकृत्य होतो. यागादीचा जो कालनिर्णय आहे त्याच्यासाठी दिन, रात्री, पक्ष, कला, काष्ठा, क्षण हे विषय जे आहे ते अत्यंत चांगल्या प्रकारे जाणले जायला पाहिजेत. राका आणि मनुमती, राका आणि अनुमती हे दोन प्रकारचे पौर्णिमासी, म्हणजे दोन पौर्णिमेचे दोन नावं आहेत. पूर्ण चंद्र जेव्हा असतो तेव्हा राका म्हणतात आणि कलाहीन जेव्हा चंद्र होतो तेव्हा अनुमती असं म्हणतात. हे आपल्याला नावं कदाचित माहिती पण नसतील. तेव्हा दोन प्रकारच्या पौर्णिमा असतात, राका आणि अनुमती. आणि सिनेमाली आणि कुहू ह्या दोन प्रकारच्या अमावस्या असतात. म्हणजे ज्या वेळेला अमावस्येला थोडासा चंद्र दिसतो त्याला सिनेवाली म्हणतात आणि अजिबात चंद्र दिसत नाही त्याला कुहू अमावस्या असं म्हणतात. माघ, फाल्गुन, चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ हे जे 6 महिने आहेत ते उत्तरायणाचे आहेत. आणि श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक आणि मार्गशीर्ष, पौष हे 6 दक्षिणायनाचे महिने आहेत. मी तुला पहिल्यांदा ज्या लोकालोक पर्वताचं वर्णन केलं होतं त्याच्यावरती 4 व्रतशील असे लोकपाल राहतात. हे द्विज सुधामा, कर्दम ऋषींचा मुलगा शंखपाद आणि हिरण्यरोमा आणि केतुमान हे चौघं निर्द्वंद्व, निरभिमान, निरालस्य म्हणजे अजिबात आळस नाही असे आणि निष्परिग्रह असे लोकपालगण लोकालोक पर्वताच्या चारी दिशेला स्थित आहेत. जो अगस्तीच्या उत्तरेला म्हणजे अगस्तीचा तारा आपल्याला माहिती असेल, तथा अजवीथी के दक्षिण, अजवीथी जी आहे त्याच्या दक्षिणेला वैश्वानर मार्गापेक्षा वेगळा मृगवीथी नावाचा जो मार्ग आहे त्याला पितृयान पंथ असं म्हणतात. या पितृयान मार्गाने महात्मा मुनिजन राहतात, म्हणजे त्या मार्गावरती ते राहतात. जे लोक अग्निहोत्री वगैरे होऊन प्राण्यांच्या उत्पत्तीच्या आरंभाला ब्रह्म म्हणजे वेदाची स्तुती करतात आणि यज्ञानुष्ठान करतात आणि कर्माला आरंभ करतात, ते पितृयान किंवा दक्षिण मार्गाला जातात किंवा तो दक्षिण मार्ग म्हटला जातो. हे युगयुगांतरामध्ये, हे वेगवेगळ्या युगांमध्ये जो इथं वैदिक धर्म इकडे तिकडे असा विखुरला गेला आहे किंवा ज्याच्यामध्ये थोडा काही भेद झालेला आहे, अशा धर्माचे संतान, तपश्चर्या, वर्णाश्रम मर्यादा आणि विविध शास्त्र यांच्याद्वारा ते त्या वैदिक धर्माची पुन्हा स्थापना करतात. पूर्वतन धर्मप्रवर्तक जे असतात ते उत्तरकालीन संतानांचे तिथे उत्पन्न होतात आणि पुन्हा उत्तरकालीन धर्मप्रचारक गण जे असतात ते आपले पुन्हा हे संतान म्हणून या ठिकाणी पितृगणाच्या कुळामध्ये जन्म घेतात. अशा प्रकारे ते व्रतशील महर्षीगण चंद्रमा आणि तारागणाची स्थिती आहे तोपर्यंत सूर्याच्या दक्षिण मार्गाने पुन्हा पुन्हा येत जात राहतात. नागवीथी जी आहे त्याच्या उत्तरेला आणि सप्तर्षींच्या दक्षिणेला सूर्याचा उत्तरीय मार्ग किंवा देवयान मार्ग आहे. त्यामध्ये जो प्रसिद्ध निर्मल स्वभाव आणि जितेंद्रिय ब्रह्मचारी गण राहतात ते त्यांना संतानाची इच्छा नसते, म्हणजे त्यांना मूलबाळ व्हावं अशी इच्छा नसते, त्यामुळे त्यांनी मृत्यूलोकाला जिंकलेलं आहे. सूर्याच्या उत्तर मार्गाला 80,000 ऊर्ध्वरेता मुनिगण प्रलयकालापर्यंत निवास करतात. त्यांनी म्हणजे त्यांना लोभ नसतो, मैथून नसतं, इच्छा आणि द्वेषाची अपप्रवृत्ती नसते, कर्मानुष्ठानाचा त्याग, कामवासनाचा असंयोग आणि शब्दादी विषयांचं दोषदर्शन हे त्यामुळे ते शुद्धचित्त होऊन अमरता प्राप्त करतात. भूतांच्या प्राणीमात्रांच्या प्रलयापर्यंत किंवा महाभूतांच्या प्रलयापर्यंत स्थिर राहतात ते आणि अमरता प्राप्त करतात. त्रिलोकीमध्ये स्थिती जी आहे त्याला ते जो जेवढा जेवढा काळ आहे त्याला अपुनर्मार म्हणजे पुनर्मृत्यूरहित काळ असं म्हटलं जातं. हे द्विज, ब्रह्महत्या आणि अश्वमेध यज्ञांनी जे पाप आणि पुण्य होतात त्याचं फळ प्रलयापर्यंत राहतं. आपण 96व्या श्लोकापर्यंत आलो आहोत. धन्यवाद.